नमस्कार, Dr samadhan kale या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे, हेअर डायमुळे मूत्रपिंडावर दुष्परिणाम होतो का? बरेच लोक आपले पांढरे केस लपवण्यासाठी तसेच तरुण दिसण्यासाठी रासायनिक घटकाचा समावेश असलेले केसांचे तयार रंग वापरतात. हे रंग कॉस्मेटिकदृष्ट्या फायदेशीर ठरत असले तरी वारंवार आणि दीर्घकाळ वापरल्याने हे आरोग्यसंबंधी धोके निर्माण करू शकतात. बहुतेक केसांच्या कृत्रिम रंगापेक्षा पॅराफेनिलेने डायमाइन म्हणजे पी पी डी, अमोनिया, रेसोर्सिनॉल आणि लीड एसिटेट सारख्या रसायने असतात. हे आपल्या टाळूद्वारे शरीरात शोषले जाऊ शकतात किंवा श्वासाद्वारे आत घेतले जातात. ते हळूहळू शरीरात जमा होतात आणि नंतर डिटॉक्सिफिकेशनमध्ये सहभागी असलेल्या अवयवावर, विशेषतः मूत्रपिंडावर परिणाम करतात. आपल्या मूत्रपिंडाचे मुख्य कार्य म्हणजे रक्त शुद्ध करणे आणि शरीरातील अतिरिक्त पाणी आणि कचरा म्हणजे टाकाऊ पदार्थ बाहेर काढणे. केसांच्या रंगामध्ये रसायनांचा वारंवार संपर्कामुळे मूत्रपिंडावर अधिक भार येऊन त्याचा अधिक काम करण्यास त्याला भाग पडले जाते. यामुळे मूत्रपिंडांचे म्हणजे किडन्यांचे नुकसान होऊ शकते. कालांतराने यामुळे दीर्घकालीन मूत्रपिंडाचा आजार किंवा किडनी निकामी होण्याचा धोका वाढू शकतो. काही व्यक्तीमध्ये पी पी डीमुळे त्वचेची ॲलर्जी आणि शरीरातील रंगपेशींना इजा होते. अमोनिया आणि रेसोसिनॉल आपल्या त्वचा आणि श्वसनसंस्थेचा परिणाम करतात. काही हेअर डाय उत्पादनामुळे लेड ॲसिटेटचा वापर केला जातो, त्याचा परिणाम अवयवावर होतो. हे रंग परवडणारे आणि व्यापकपणे उपलब्ध असले तरी त्याच्या दीर्घकालीन वापरामुळे आरोग्य समस्या उद्भवण्याची शक्यता असते. याचे दुष्परिणाम टाळण्यासाठी पी पी डी, अमोनिया किंवा तत्सम घातक रसायने असलेले केसांचे रंग टाळा. अशावेळी प्लांट बेस किंवा हर्बल पर्याय निवडा आणि नेहमी त्यावरील लेबल तपासा. केसांना रंग करताना हँडग्लोव्हचा वापरा किंवा त्वचा कमीत कमी संपर्कात येईल असा प्रयत्न करा. हेअर डाय करणाऱ्यासाठी नियमितपणे मूत्रपिंडाचे कार्य तपासण्यासाठी विविध चाचण्या करण्याचा सल्ला दिला जातो. योग्य जीवनशैली बाळगणे, आहारामध्ये मिठाचे प्रमाण कमी करावे, प्रक्रिया केलेले पदार्थाचे सेवन टाळावे, फळे आणि भाज्यांनी समृद्ध आहाराचे सेवन करावे, सौंदर्य प्रसाधनामध्ये अनावश्यक रासायनिक घटकाशी संपर्क टाळता टाळावा आणि मूत्रपिंडाच्या कार्याचे रक्षण करावे. तुमच्या डॉक्टरांना वेळोवेळी सल्ला घ्यावा व नियमित तपासणी करावी.
प्रत्येकाला आपण चांगले दिसावे असे वाटते, मात्र त्यासाठी आरोग्याशी तडजोड करू नये. मूत्रपिंडास होणारे नुकसान हे अनेकदा सुरुवातीच्या टप्प्यात आढळून येत नाही. वापरत असलेल्या उत्पादनाबद्दल जागरूक राहणे आणि त्या दृष्टीने सक्रिय पाऊल उचलणे हे महत्त्वाचे असते. त्वचा उजळवणाऱ्या क्रीम्स. त्वचा उजळवणाऱ्या अनेक क्रीम्समध्ये पारा, हायड्रोक्विनोन किंवा स्टिरॉइड्स असतात, ज्यामुळे गंभीर आरोग्य धोके निर्माण होऊ शकतात. विशेषतः पारा हा जड धातू असतो जो मूत्रपिंडामध्ये साचतो, ज्यामुळे कालांतराने मूत्रपिंडाचे कार्य बिघडू शकते. या क्रीमचा वापर अनेकदा वैद्यकीय देखरेखीशिवाय करू नये. दीर्घकालीन वापराने पाऱ्याची विषबाधा होऊ शकते, ज्यामध्ये थकवा येणे, सूज किंवा लघवीमध्ये बदल यासारख्या मूत्रपिंडाचे नुकसान होणारी लक्षणे आढळून येतात. जर अशा क्रीम्स वारंवार वापरल्या गेल्या तर हा धोका आणखी वाढतो. म्हणून त्वचा विकार तज्ज्ञाच्या सल्ल्यानुसार कोणत्याही क्रीम्स वापरू नका आणि सुरक्षित पर्यायासाठी त्वचा विकार तज्ज्ञांचा सल्ला घ्या. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.